नमस्कार. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण शारदीय नवरात्रीला 3 ऑक्टोबर 2024पासून सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एका शुभमुहूर्तावर घटस्थापना केली जाते आणि त्यानंतर संपूर्ण 9 दिवस दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. नवरात्रीत 9 दिवस अखंड ज्योतही प्रज्वलित केली जाते. दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी बरेच जण 9 दिवस उपवासही करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याची शुभ वेळ कोणती, मुहूर्त कधी, योग्य पद्धत काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणामधील चिपळूण येथे अलोरे गावातील खानविलकर कुटुंबांनी आपल्या घरी घटस्थापना कशी केली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानिमित्ताने तुम्हाला कोकणातील घटस्थापना कशी केली जाते ते पाहता येणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसाठी 2 शुभ मुहूर्त आहेत. घटस्थापनेसाठी पहिली शुभ वेळ सकाळी 6:15 ते 7:22 आहे. घटस्थापनेचा दुसरा मुहूर्त दुपारी आहे. हा मुहूर्त सर्वोत्तम मानला जातो. तुम्ही दिवसाभरात सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 घटस्थापना करू शकता. तुम्हाला दुपारी 47 मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. घटस्थापना कशी करावी ते आपण आता बघूयात. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात माती टाकावी. त्यात 7 प्रकारचे धान्य टाकावे व मातीचे 3 थर करावेत. कलशात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर आंब्याची किंवा अशोकाची पाने 5 ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो 9 दिवस त्यांच्यासमोर ठेवावा. नवरात्रीच्या काळात संपूर्ण 9 दिवस सकाळ आणि संध्याकाळी पूजा करावी. दोन्ही वेळा मंत्रांचा जप करावा आणि आरती देखील करावी. तुम्ही बघू शकता कोकणामध्ये भेंडीची जी पिवळी फुलं असतात त्यांची माळ दररोज कलशाला लावली जाते. अशा प्रकारे 9 दिवसांच्या 9 माळी लावल्या जातात. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही सविस्तर बघितले असेल घटस्थापना कशी केलेली आहे ती. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवरती असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गापूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे.
आता या 9 दिवसांच्या उपवासामध्ये काय करावे, काय करू नये ते आपण पाहूयात. या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती आणि मातेला समर्पित मंत्रांचे पठण करावे. जे लोक दिवसातून फक्त एकच वेळ जेवण करून उपवास करतात त्यांनी सूर्यास्तानंतर उपवास सोडला पाहिजे. जर ते फळ, दुधांचे आहार घेत आहेत ते नियमित अंतराने जेवू शकतात. सात्विक पदार्थ खावेत. या 9 दिवसांमध्ये दुर्गेच्या 9 रूपांची, 9 दुर्गांची प्रार्थना करावी. या उपवासांच्या दरम्यान कांदा, लसूण आणि इतर तामसिक पदार्थांचे सेवन कटाक्षाने टाळावे. तसेच मांस घेऊ नका किंवा अल्कोहोल, तंबाखूचे सेवन करू नये. या काळात केस, नखे कापू नयेत. तुमच्या बोलण्याने किंवा कृतीने इतर लोकांना दुखापत होईल किंवा अपमान होईल असे काहीही करू नये. नवरात्रीच्या काळात अखंड दीपक पेटवण्याचा सल्ला दिला जातो, परंतु शक्य नसल्यास मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती नक्की करावी. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचाही इथे परिणाम होत असतो. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे किंवा विचार करणे कटाक्षाने टाळावे. तसेच उपवास करणाऱ्यांसाठी नवरात्रीचे नियम पाहूयात. सात्विक आणि व्रतस्नेही पदार्थ नवरात्रीच्या काळात खावेत. गहू, तांदूळ, प्रक्रिया केलेले मीठ आणि बहुतेक भाज्या जसे की वांगी, भेंडी, मशरूम टाळावेत. नाचणी, सिंगारा आटा, साबुदाणा, फराळाचे पीठ, राजगिरा आणि केळी, सफरचंद, संत्री इत्यादी फळे खावीत. नवरात्रींच्या 9 दिवसांमध्ये कोकणामध्ये अशी पद्धत आहे, आपल्या सभोवतालच्या वातावरणामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जी छान छान फुलं आलेली असतात झाडावरती, ती खुंटून त्याची फुलांची आरास घातली जाते. शक्यतो तुळशी वृंदावनाच्या समोर आरास घातली जाते आणि फुलांची रांगोळी मांडली जाते, त्याला भोंडला असे म्हणतात. तर तुम्हाला हे कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये असे रांगोळीचे प्रकार बघायला मिळतीलच. तर ही तुम्हाला माहिती नवरात्रीविषयीची कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.